नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजून 57 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. नेहमीप्रमाणे स्वयंपाकाची तयारी चालू आहे सकाळी सकाळी. तर आज बनवणार आहे आलू पराठे. तर Shivam Anvi सकाळीच उठले लवकर. Shivam काय करतोय? तर मित्रांनो, इंस्टाग्रामवरून नवीन चार्जर घेतले मी आणि USB cable घेतली, NU Republic power अनलिस्ट. तर दोन्ही एकाच कंपनीचे. हे बा, तर मस्त चार्जर आणि पिन भेटली. तर खूप छान आहे, चार्जिंग फास्ट होतं. Instamartवर डिस्काउंटमध्ये भेटले मला. तर बघू शकता, इथे चार्जिंगला लावलं आहे मी रिपब्लिक, तर 177मध्ये आणि ही केबल 99मध्ये. छान. अशीच भाजी बनवून राहिला आज. तर रात्री आणले चिक्की फ्रेश आटा पिल्सबरी, तर 200 रुपयाला एक गोणी पडली. मग काय म्हणते याला? तर 5-5 किलोचे, 10 किलोचे घ्यायची होती, पण 10 किलोची नव्हती, तर 5-5 किलोचे घेतले दोन 400 रुपयाला. तर मस्त आटा आहे पिल्सबरी, चपात्या पण खूप छान होत्या याच्या. तर हे रात्री आणले मी. तर मित्रांनो, खूप छान आटा भेटलाय. तर काल आटा संपला होता, पण रात्री 11 वाजता यायच्या टायमाला instamart चालू होतं. Instamartवर बुक केलं, कारण सर्व दुकानं बंद झाले का तर instamart Zepto वगैरे चालू राहतं 2 वाजेपर्यंत रात्री. तर आपण कधी पण स्टोअर बंद झाले का आपण कधी पण ऑर्डर करू शकतो. म्हणजे असे दुकानं बंद झाले ना, आपल्याला भेटत नसले ना, तर याच्यावरून ऑनलाईन मागवण्यात खूप फायदा होतो, कारण केव्हा पण आपल्याला इन्स्टंटली भेटतं. तर Shivam Anvi आला इकडे. हाय Shivam, काय नरम नरम गाले बालाचे.
खाण्याचे लय कडक होते ना, हातच मऊ झाले त्याचे गाल.
<laughs> नंगू पुंगू या बाल्या, पॅन्ट कुठे गेली?
त्याला गारे लागत नाही, पॅन्ट इथे इथे फेकले.
हा? काय दाखवतोय तू?
खूप
हे काय, हे तर बावळटच आहे.
खाली करते ती.
ही आणि इकडे येडपट आणि
हुशार आणि माझी.
हुशार कधी होणार तू?
कधी होणार आहे हुशार मला म्हणते. हुशार आहे ना, रडकी आहे ना, हुशार नाही रडकी.
खोकं दाखव. ए बाळ्या म्हणतो खोकं दाखव. हा, दाखवलं खोकं. मस्त चार्जर आहे बरं का, भारी भारी कंपनी चार्जिंग.
मला खोकं इकडं.
हुशार आहे ना, कोण येडी म्हणतंय? हुशार आहे माझी.
हुशार आहे. तर आलू पराठे बनते आता मम्मी आपल्याला खायला.
हुशारच आहे लई ती.
आलू पराठा आमच्या बालाला खायला. हाय, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.